श्रीराम,
जय श्रीराम,
भारत माता की भारत माता की
जय, जय. आमच्या कल्याण पूर्वच्या लोकप्रिय आमदार सुलभाताई गायपा गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. आमदार साहेब, नवनिर्वाचित नवीनच आमदार आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या आमदार सुलभा वहिनी गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत.
बांगलादेशी हटाओ, बांगलादेशी हटाओ, भारत माता की. बांगलादेशियों पे हिंदू अत्याचार, बांगलादेशी हिंदुओं पे अत्याचार.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
गेल्या महिन्याभरापासून बांगलादेशामध्ये जे तेथील अल्पसंख्याकांवर जे होणारे अन्याय अत्याचार आहेत, त्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आज सदर हिंदू समाजाच्या वतीने जो त्या प्रोटेस्ट मार्च काढण्यात आलेला आहे, या मार्चच्या प्रसंगी कल्याण पूर्वच्या नवनिर्वाचित आमदार सो सुलभाताई गणपतशेठ गायकवाड या इथं उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर तेथील होणारा जो अन्याय अत्याचार अल्पसंख्याकांवरील, तो तेथील आदिवासी बांधव असतील, तेथील बौद्ध बांधव असतील, तेथील हिंदू बांधव असतील, या सगळ्यांना तिथे अन्याय अत्याचार होत आहेत. खरं तर या महिनाभरापूर्वी तिथे सुरू झालेल्या आंदोलनाची मूळ रूपरेषा होती ती म्हणजे आरक्षणाची, परंतु आरक्षणावरून हळूहळू हे आंदोलन कुठेतरी धार्मिकतेकडे वळलं आणि या लोकांमध्ये मूळ जी भावना आहे, जी जिहादी भावना आहे की जो गैर मुस्लिम आहे तो कुठेतरी काफीर आहे, तो या जगात राहिला नाही पाहिजे, या मानसिकतेतून हे आंदोलन कुठेतरी धार्मिकतेकडे वळलं आणि तेथील
दुसरा क्या है? दुसरा हॅलो, दुसरा दे, दुसरा दे, दुसरा दे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, वीर छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकरांच्या जय. जय श्रीराम.
हर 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 जय श्री राम, जय जय श्री राम. होश में आओ, होश में आओ, बांग्लादेशी होश में आओ, होश में आओ, होश में आओ,
बांग्लादेशी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
बांग्लादेशी होश में आओ.
भारत बचाओ, भगाओ, भारत बचाओ,
बांग्लादेशी भगाओ,
भारत बचाओ,
बांग्लादेशी भगाओ,
भारत बचाओ,
बांग्लादेशी भगाओ.
जय श्री राम,
जय श्री राम,
जय जय श्री राम,
जय श्री राम.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर
बंद करो, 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 बंद करो.
बांगलादेशमध्ये होत असलेल्या तिथल्या अल्पसंख्याक.